दुःख दुःख दूर दूर दुख श्री हरी व्रताची श्री हरी व्रताची श्री हरी व्रताची श्री हरी व्रताची पूजा ही श्री सत्यनारायणाची पूजा ही श्री सत्यनारायणाची पूजा हे केले कुणी पहिल्यांदा ऐकावे ब्रह्म पुत्र नारदा टळते व्याधी सदा सर्वदा मिळते संपदा कथा ही घडली काशी नगरात दरिद्री ब्राह्मणाच्या जीवनात धार्मिक सत्यनिष्ठ तो होता आधार त्याला कुणाचा नव्हता उपासटी अनतहानिला अवनीवरती फिरे भिक्षेला मिळे भिक्षा कधी तर उपवास नशीबी आला त्याच्या वनवास हताश त्याला झालेला बघता आली दया तयाची भगवंता बुद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन प्रश्न केला समोर जाऊन सत्यनारायणा पूजा श्री सत्यनारायणा ब्राह्मण तेव्हा क्लेशान पिंड हा माझा शिळला दुखान दैन्य दूर करण्याला सांगा उपाय एखादा मजला कशाने भाग्य माझे उजळेल परिस्थिती कशाने सुधरेल देव ब्राह्मणा पल में गोने से बात करना छोड़ना जो मिट्टी जो तन की मोटा